कुडाळ गटाचे उमेदवार जयश्रीताई गिरी व कुडाळ पंचायत समितीचे उमेदवार सौरभबाबा शिंदे यांच्या प्रचारार्थ सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंह राजे भोसले यांची कुडाळ बाजार पेठेत चार फेब्रुवारीला सभा. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे सातारा जिल्हा प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडून. सातारा जावली तालुक्यातील जिल्हा परिषद गटाची उमेदवार जयश्रीताई गिरी आणि कुडाळ पंचायत समिती गणाचे उमेदवार सौरभबाबा शिंदे यांच्या प्रचारार्थ सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंह राजे भोसले यांची चार फेब्रुवारीला सायंकाळी सहा वाजता कुडाळ येथील बाजारपेठेत भव्य जाहीर सभेचे आयोजन करण्यात आलेले आहे. करिता या सभेला हजारोंच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन कार्यकर्त्यांनी केलेले आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेट्ससाठी आपण पाहत राहा blue storm TV news.